श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी कृपा चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज पुन्हा नव्याने आपण खूप सुंदर असा स्वामींचा मन हेलावून टाकणारा अनुभव पाहणार आहोत. तर आजचा अनुभव आहे सौ सुरेखाताई यांचा. तर ताई पुण्यामध्ये असतात. ताई सांगतात की ताई त्यांच्या रिलेशनमध्ये होत्या 8 वर्षापासून. तर 8 वर्ष झाल्यानंतर त्यांनी लग्न करण्याचे ठरवले. ताई HR म्हणून पुण्यामध्ये काम करत होत्या आणि त्यांचे मिस्टरसुद्धा पुण्यातच जॉब करत होते. मिस्टर म्हणजे ते रिलेशनमध्ये होते तेव्हा. आणि त्यानंतर त्यांचे घरच्यांच्या सगळ्यांच्या परमिशनने लग्न झाले. 8 वर्षानंतर त्यांनी लग्न केले आणि त्यानंतर 1 महिना लग्नानंतर सगळं व्यवस्थित चालू होतं, अगदी व्यवस्थित चालू होतं. परंतु 1 महिन्यानंतर घरात सासू खूप त्रास देऊ लागली आणि खूप उलटसुलट काहीही माहेरच्यांना बोलणं वगैरे असं काहीही चालू होतं आणि तिलासुद्धा खूप टॉर्चर करणं चालू होतं. आणि हे ती तिच्या नवऱ्याला कधीही सांगत नव्हती. नवऱ्याला या गोष्टींबद्दल काहीच माहीत नव्हतं. आणि काही दिवसानंतर असं घडायला सुरुवात झाली की नवरा ऑफिसमधनं आल्यानंतर सासू त्यालाही उलटसुलट सांगू लागली माझ्याबद्दल, असं ताई सांगतात. आणि हे याचं प्रमाण इतकं वाढलं की काही दिवसानंतर म्हणजे ताई म्हणतात की माझ्या पतीला की त्यांचंच खरं वाटायचं आणि मी जे वागते ते खोटं वाटायचं. त्यामुळे त्यांनी एक दिवस असा आला की त्यांनी त्यांचं ऐकून आमचे भांडण झाले, सासूचे आणि तिचे भांडण झाले, त्या ताईंचे भांडण झाले आणि त्यांनी काहीही विचार न करता घराबाहेर काढण्यात आलं. मला ताई म्हणतात की मला त्यांना सोडायचं नव्हतं, मला त्यांच्याबरोबरच राहायचं होतं, कारण माझं खूप प्रेम होतं त्यांच्यावर. परंतु त्यांनी मला घराबाहेर काढलं, पण तरीही अपेक्षा होती की ते मला नक्की बोलवतील, कारण इतक्या वर्षाचं रिलेशन आमचं होतं, असं ताईंचं म्हणणं होतं. तर ताई म्हणतात त्यांनी कुठल्याही प्रकारे माझा विचार न करता मला घराबाहेर हाकलून दिलं सासूने. त्यावेळेस ते एका शब्दानेही बोलले नाहीत की तू जाऊ नको. तरीही मला त्यांच्याबरोबरच राहायचं होतं, कारण त्यांच्याशिवाय राहणं अशक्य होतं, असं ताई सांगतात. आणि त्यानंतर काही ऑप्शन नव्हता, काहीही पर्याय नव्हता. आणि अशा वेळेला ताई त्यांच्या माहेरी निघून गेल्या. माहेरी गेल्यानंतर 2-3 महिने असेच गेले रडत पडत. खूप कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, फोन करण्याचा प्रयत्न केला, पण कोणत्याही माझ्या फोनचे उत्तर त्यांनी दिले नाही, कोणताही फोन त्यांनी रिसीव्ह केला नाही. आणि त्यानंतर मी फोन करणेसुद्धा सोडून दिले.
ताई म्हणतात, जेव्हा ऑफिसमध्ये माझी कलीग होती तर तिने मला सांगितलं स्वामी सेवेबद्दल. तोपर्यंत मला स्वामी सेवा काय असते, स्वामी कोण आहेत, काय मला काहीही माहीत नव्हते. पण त्या कलीग होती, माझी फ्रेंड होती, तर तिने सांगितलं की तू स्वामी सेवा सुरू कर. तेव्हा मी तिच्या सांगण्यानुसार स्वामी सेवा सुरू केली. तर तिने मला 108 स्वामीचरित्र सारामृताचे पारायण आणि तारक मंत्राचे तीर्थ करण्यास सांगितले. तर आणि तिने मला स्वामीचरित्र सारामृताचा ग्रंथ हा भेट म्हणून सुद्धा दिला. त्यामुळे मला तो आणावाही लागणार नव्हता. त्याच गुरुवारी, येणाऱ्या गुरुवारीच मी लगेचच स्वामीचरित्र सारामृताच्या पाठाला सुरुवात केली. सकाळी 3 वाजता उठून मी सगळं ग्रंथ आणि तारक मंत्राचं पाणी करून ते प्राशन करत होते. असं 51 दिवस मी केले. 108 पारायणाचा मी संकल्प केला होता, परंतु 51 पारायण केले. आणि 51 पारायण केल्यानंतर 51व्या पारायणाच्या दिवशीच मी जेव्हा ऑफिसमधून घरी आले तर ताई म्हणतात, माझे मिस्टर घरी येऊन बसलेले होते. त्यांना पाहून माझ्या डोळ्यात पाणी आले होते, कारण ज्यांना मी खूप फोन करण्याचा प्रयत्न केला होता, खूप कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करत होते, ते कुठल्याही प्रकारे माझा फोन उचलत नव्हते, माझ्याशी बोलत नव्हते आणि ते चक्क आज घरी येऊन बसले आहे हे पाहून मी खूपच चकित झाले. आणि पण माझ्या घरच्यांनी मला त्यांच्या आणि ते बोलले की माझ्याबरोबर चल, पण माझ्या घरच्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही. ताईंना त्याच्याबरोबर जाण्यास नकार दिला, कारण ते कोणत्याही परिस्थितीत त्या माणसांवर विश्वास ठेवू शकत नव्हते. कारण जो माणूस आपल्या मुलीला घरातून हकलवून देऊ शकतो अशा माणसांवर कोणत्याही माहेरचे लोक विश्वास ठेवू शकत नाही. आणि त्याच प्रकारे ताईंच्या माहेरच्या माणसांनीसुद्धा केलं. आणि त्यानंतर काही दिवस गेल्यानंतर पुन्हा गुरुवारी तिचे मिस्टर, ताईंचे मिस्टर घरी आले आणि घरी येऊन त्यांनी पुन्हा घरी चल म्हणून मागं लागले. घरच्यांना सगळ्यांना विनवणी केली की आता मी छान सांभाळेल आणि कुठल्याही प्रकारचे तुमच्या मुलीला त्रास होणार नाही याची खात्री दिली. आणि मग त्यांच्या माहेरच्यांनीसुद्धा त्यांना पाठवले. परंतु सगळ्यांच्याच मनात प्रश्न होता की बरोबर गुरुवारीच हे कसे काय आले घ्यायला, इतके वर्ष झाले, इतका कॉन्टॅक्ट करण्याचा आपल्या ताईने प्रयत्न केला तरीसुद्धा ते आले नाही आणि आज गुरुवारीच म्हणजे तू स्वामीचरित्र सारामृताचे पठण सुरू केले, तारक मंत्राचे पाणी प्राशन केले आणि म्हणूनच तर हा चमत्कार नाही झाला, असं सगळ्यांच्याच मनात प्रश्न पडू लागले.
आणि ताई आता व्यवस्थित तिच्या घरी नांदत आहे. आणि ताई म्हणते की आज स्वामींच्या कृपेने आज माझं सगळं व्यवस्थित आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ताई म्हणतात की मला आता 7वा महिना सुरू आहे, घरातले सुद्धा सगळे माझी खूप छान काळजी घेत आहे. ताई म्हणतात माझं पूर्ण जीवन संपलं होतं, माझं आयुष्य संपलं होतं, परंतु स्वामींमुळे आज मी पुन्हा उभी राहिले आणि पूर्ण सुखात आहे. तर भक्तांनो, असंच आहे, स्वामींची तुम्ही सेवा करा, भक्तिभावाने त्यांना हाक मारा, ते नक्कीच तुमच्या हाकेला धावून येतील. तर आजचा अनुभव कसा वाटला ते नक्की सांगा कमेंटमध्ये आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. जेव्हा जेव्हा मी सुंदर स्वामी अनुभव शेअर करेल त्यावेळेला सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला नोटिफिकेशन येईल, म्हणूनच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करायचं आहे. पुन्हा भेटूया अशाच सुंदर स्वामी अनुभवासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.